आजच आपण पाहिलं असेल की गेले अडीच वर्ष या MAHARASHTRA मध्ये घटनाबाह्य सरकार काम करत. हे सरकार घटनाबाह्य आहे हे आम्ही म्हणत नाही, तर या देशातला पक्षांतर बंदी कायदा सांगतो. या देशाच्या सर्वोच्च न्यायालयानं MAHARASHTRAचं सरकार हे बेकायदेशीर आहे अशी टिप्पणी केली आहे, शिक्कामोर्तब केलं, तरी हे सरकार चालवलं जात आहे. ते फक्त आमदारांची खरेदी विक्री करून प्रत्येक निवडणुकीत. हे घटनाबाह्य सरकार, कधी मतदारांना आमिष दाखवा, कधी आमदारांना आमिष दाखवा, आणि ह्याला जबाबदार या देशाचं सर्वोच्च न्यायालय आहे, या देशाची न्यायव्यवस्था आहे. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. आज सुद्धा चौदा जुलैला सुनावणी होणार होती, ती चौदा ऑगस्टला पूर्ण. यातून पक्षांतर करणाऱ्या आणि क्रॉस वोटिंग करणाऱ्या आमदारांना प्रोत्साहन मिळतं. खरं म्हणजे घटनाबाह्य सरकार ज्या देशात चाला असेल, चालव कोणी चालवत असेल तर ते रोखण्याचं काम आपल्या न्यायव्यवस्थेचं, आपल्या संविधानाचं आहे. पण आपली न्यायालय ही नरेंद्र मोदी आणि अमित शहांच्या दबावाखाली काम करतायत का, ही आता लोकांना शंका येऊ लागली. MAHARASHTRAमध्ये ज्या प्रकारचं क्रॉस वोटिंग झालं त्याला जबाबदार आपली न्यायव्यवस्था आहे, पक्षांतरबंदी कायद्यातल्या त्रुटी आहेत आणि न्यायालयामध्ये यांच्यावरती वारंवार अडीच वर्ष आम्ही तारखांवर तारखा घेतो, ते कारवाई करत नाही, त्याच्यामुळे यांची भीती चेपलेली आहे. आम्ही काही एका पक्षाच्या तिकिटावर निवडून यायचं आणि दुसऱ्या पक्षात जायचं, सरकारमध्ये सामील व्हायचं, एका पक्षाच्या तिकिटावर निवडून यायचं आणि गुप्त मतदान असल्यामुळे पैशाच्या आमिषाला कोट्यावधी रुपये घेऊन दुसऱ्यांना मतदान करायचं आणि त्या संदर्भात न्यायालयामध्ये दाद मागितली तर न्यायालय तारखांवर तारखा देतात. MAHARASHTRAचं सरकार घटनाबाह्य बेकायदेशीर आहे हे किती वेळा सांगावं न्यायालयानं आतापर्यंत? मागच्या सुनावणीत वर्षभरापूर्वी जस्टिस चंद्रचूड यांनी सांगितलेलं आहे, तरीही न्यायालयामध्ये ह्याच्यावरती अंतिम सुनावणी होत नाही. हे आपल्या न्यायव्यवस्थेचं आणि संविधानाचं दुर्दैव आहे.